सर्दी खोकला तापामुळे तोंडाची चव हरवली असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. मार्केटमध्ये मिळणाऱ्या महागड्या रेसिपीपेक्षा सुद्धा अतिशय चविष्ट आणि मस्त आपण ही रेसिपी अगदी सहज घरी करू शकतो. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या बाउलमध्ये मी 200 ग्रॅम वाटाणे घेतलेले आहे. तर हे सुके वाटाणे आहे, कोरडे घेतलेले वाटाणे आपल्याला पसरट भांड्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे, थोडेसे अलगद चोळून घ्यायचे आहे. म्हणजे धान्य टिकवण्यासाठी काही पावडर वगैरे लावलेली असते ना, ती संपूर्ण काढून घ्यायची आहे अशा प्रकारे धुवून. आता हे जे पाणी आहे ते काढून घेते, आणखी त्यामध्ये पाणी टाकते. हा वाटाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे, म्हणून वाटाणाच्या दुप्पट पाणी टाकलं. आता यामध्ये अगदी पाव चमचालाही कमी म्हणजेच 2 चिमूट एवढा बेकिंग सोडा टाकायचा आहे, म्हणजेच खाण्याचा सोडा. मिक्स करून घेऊ, झाकण ठेवू आणि 5 ते 6 तासासाठी हे जे वाटाणा आहे भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आणखी दुसरी रेसिपी करायची आपल्याला, त्यासाठी ही काबली घेतलेली आहे. पहा, अशी पांढरी असते आणि जाड दाण्यांची आहे. याला काबली हरभरा किंवा काबली चना किंवा काबली असं म्हटलं जाते आमच्या भागामध्ये. तर घेतलेली काबली पसरट भांड्यामध्ये टाकायची आहे. त्यामध्ये पाणी टाकलं, हाताने अलगद चोळून घेऊ आधीप्रमाणेच आणि यातलं पाणी काढून घेऊ. ही सुद्धा आपल्याला भिजत घालायची आहे, म्हणून काबलीच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे आणि भिजत घालायची आहे. पहा, आता यामध्ये सुद्धा आपल्याला थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. 2 चिमूट एवढा सोडा टाकला, जास्तही टाकायचा नाही, कमी झाला चालेल पण जास्त व्हायला नको सोडा. आता यावरती सुद्धा झाकण ठेवून 5 ते 6 तासासाठी भिजत घालायचं आहे. सकाळी 9 वाजेला मी हे भिजत घातले आणि दुपारी 2 ते 3 वाजेला आता तुम्हाला दाखवत आहे. पहा, असे हे वाटाणे भिजलेले आहे. एखादी चाळण घ्यायची आहे, टोपली वगैरे घेऊ शकता आणि त्यामध्ये यातलं पाणी सगळं आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळून झाल्यानंतर रुमालावरती किचनमध्येच पसरून ठेवायचे आहे. तर हे आपल्याला वाळत वगैरे घालायचे नाही, तर फक्त यावरती जे पाणी आहे ना ते सुकेपर्यंत असे किचन नॅपकिनवरती पसरून ठेवायचे आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर का 10 ते 15 मिनिटांसाठी हे आपण पंख्याच्या हवेखाली पसरून ठेवले ना, यावरचं पाणी हे सुकतं. पण तुमच्याकडे जर का अजिबात वेळ नसेल, अगदी झटपट ही रेसिपी करायची असेल तर मग अशा प्रकारे कापडाने पुसून घेऊ शकता. आता हे पाणी कोरडं होऊ देत आहे मी. कोरडं होत आहे तोपर्यंत ही जी काबली आपण भिजत घातलेली होती ती सुद्धा पाहू. पहा, काबली अशी मस्त ही भिजलेली आहे. तशाच प्रकारे चाळणीमध्ये काढायची आहे आणि पाणी निथळून झाल्यानंतर कापडावरती पसरून ठेवायची आहे. आता तुमच्याकडे जर का एवढा वेळ नसेल, अगदी झटपट करायची असेल तर मग अगदी कोमट पाण्यामध्ये हे तुम्ही भिजत घालू शकता.
म्हणजे जे आपण 6 तास भिजत घालण्यासाठी दिलेले आहे ते 4 तासामध्ये व्यवस्थित भिजतात. पण व्यवस्थित भिजलेले आहे का हे आधी एखादी दाणा तोंडामध्ये टाकून पहा, अजिबात कडक असायला नको, आतमध्ये पूर्णपणे व्यवस्थित असे हे दाणे भिजायला हवे. पहा, असे पसरून ठेवलेले होते 15 मिनिटांमध्येच हे पाणी पूर्ण असं हे सुकलं गेलेलं आहे, अजिबात यावरती पाणी नाही. हे ओले आहे पण यावरती पाणी असायला नको. असे झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेऊ. त्यासोबतच काबलीसुद्धा आपण पसरून ठेवलेली होती. यावरचं पाणीसुद्धा मी तुम्हाला दाखवते, असं पूर्ण पाणी हे सुकलेलं आहे, अजिबात यावरती पाण्याचा थेंब किंवा पाणी दिसत नाही. पूर्णपणे असं सुकल्यानंतरच हे ताटामध्ये काढून घेऊ. साधारण 15 मिनिटांमध्ये असं व्यवस्थित हे पाणी सुकलं जातं. आता पहा, मी तुम्हाला पुन्हा दाखवते, यावरती अजिबात पाणी असायला नको, कारण कुठलीही रेसिपी आपण करत असताना बारीक सारीक ज्या टिप्स असतात ना त्या फॉलो केल्या तरच आपली जी रेसिपी आहे ती अगदी परफेक्ट होत असते. आता पुढच्या कृतीकडे वळूया. तर तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं आणि अशा झाऱ्यामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तेलामध्ये सोडायची आहे. पहा, वाटाणा असा हा तेलामध्ये टाकलेला आहे. खूप अशा कडकडीत तेलामध्ये सुद्धा हे वाटाणे आपल्याला सोडायचे नाही, म्हणजे तेलाचा धूर वगैरे आपल्याला निघू द्यायचा नाही, इतपत तेल गरम नसावं. जसं आपण रेग्युलर पुरी वगैरे तळण्यासाठी तेल वापरतो ना, तशा प्रकारच्या तेलामध्ये हे वाटाणे तळायचे आहे. वाटाणे हे तळत असताना फुटू शकता म्हणून त्यावरती अशा प्रकारे झाकण ठेवायचं आहे. पहा, साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं, त्यानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला जसं आपण हे वाटाणे तेलामध्ये सोडले खूप असे बुडबुडे निघत होते आणि जसे हे तळून होतात बुडबुडे हे कमी होतात. पहा, या प्रकारे आता बऱ्यापैकी हे बुडबुडे कमी झालेले आहे. आता पूर्णपणे कमी झालेले आहे आणि अशा प्रकारे रंगसुद्धा बदललेला आहे. अशा प्रकारे तळून झाल्यानंतर झाऱ्यामध्ये सगळं तेल हे निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असे कुरकुरीत हे वाटाणे तळून झालेले आहे. अशाच प्रकारे आणखीनही राहिलेले वाटाणे सगळे आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तेलामध्ये सोडा, म्हणजे तेल हातावरती वगैरे उडणार नाही आणि झाकण ठेवून घ्या, म्हणजे एखादी दाणा फुटला तरी सुद्धा आपल्याला चटका वगैरे लागणार नाही. आता हे तळून होत आहे तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. एक छोटी प्लेट घेतली, त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर घेतली. ज्यानुसार आपण वाटाणे घेतलेले आहे त्यानुसार मसाला करायचा आहे. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा चाट मसाला. यामध्ये थोडीशी तुम्ही सायट्रिक ॲसिडसुद्धा वापरू शकता, म्हणजेच लिंबू पावडर. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडरही घेऊ शकता किंवा तोही नसेल तर मग लिंबू पावडर घ्या. पहा, साधारण 1.5 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते, झाकण काढून घेते. अशा प्रकारे हे तळले जात आहे. असं अधूनमधून जरी ढवळलं ना तरी काही हरकत नाही.
गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि मीडियम गॅसवरती तळायचे आहे. अधूनमधून गॅसची फ्लेम मोठी केली तर काही हरकत नाही, कमी जास्त करायची आहे. आता वाटाणा हा फुटून उडू नये म्हणून झाकण ठेवून घेऊ. साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण किचनची कामंसुद्धा करू शकता, सतत ढवळायचीही काही गरज नाही. पहा, झाकण काढून घेतलं, पूर्णपणे हे जे बुळबुळे निघत होते ते कमी झालेले आहे. म्हणजे आपले जे वाटाणे आहे ते बऱ्यापैकी छान असे तळून झालेले आहे. पहा, असे तळून झाल्यानंतर बुडबुळे सुद्धा कमी होतात आणि वाटाण्याचा रंग सुद्धा बदलतो. असे झाल्यानंतरच मग काढायची आहे. आणि तिसरी पद्धत, एखादी दाणा तोंडात टाकून पाहायचा, मस्त कुरकुरीत झाला तर मग काढू शकता, नाही जर का असं ओळखता येत असेल तर. पहा, छान असे कुरकुरीत झालेले आहे. पोट संपूर्ण तेल हे निथळून काढून घेते. काढताना अशा प्रकारे एखादी चाळणीचा वापर करा, म्हणजे जे तेल असते एक्स्ट्राचं ते निघेल, किंवा टिश्यू पेपर सुद्धा वापरू शकता. सगळे हे वाटाणे तळून झालेले आहे ह्या प्रकारे. आता आपण जो मसाला केलेला आहे तो मसाला आपल्या चवीनुसार यावरती टाकायचा आहे. लहान मुलं असतील तर अगदी कमीच टाका किंवा फक्त मीठ जरी टाकून दिलं ना त्यांना, मीठ आणि चाट मसाला तरी सुद्धा चवीला हे छान लागतात. आणि आपण जर का मोठे मंडळी असाल तर मग मिरची पावडर आपण हा बनवलेला मसाला टाका. खूप छान चटपटीत आणि चविष्ट हा नाश्ता होत असतो. पहा, आपण मार्केटमधून जसे हे वाटाणे विकत आणतो त्यांना भरपूर रंग लावलेला असतो, असे हिरवेगार दिसत असतात, पण तो रंग असतो शरीरासाठी कुठेतरी तो हानिकारक असतो. अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट आपण घरीच मुलांना बनवून द्या किंवा प्रवासामध्ये आपण जात असाल तर सोबत घेऊन सुद्धा जाऊ शकतो. तशाच प्रकारे हे काबली हरभरे जे आहे ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर वाटाणे ज्या पद्धतीने आपण तळलेले आहे त्याच पद्धतीने हे सुद्धा काबली हरभरे आपल्याला तळायचे आहे. झाकण ठेवून घेतलं 1 ते 2 मिनिटासाठी. त्यानंतर पूर्णपणे बुडबुडे कमी झाल्यानंतर असे मस्त कुरकुरीत झाल्यावर तेलाच्या आतून काढायचे आहे. अशा प्रकारे चाळणीत काढा किंवा टिश्यू पेपरवरती काढा. पण स्त्री म्हटली का ही काटकसरीची असते. अशा प्रकारे जर का आपण चाळणीमध्ये काढले, यामधलं तेल खाली ताटामध्ये निथळते. हे तेल आपल्याला चपातीला वगैरे लावायला पुन्हा वापरता येते, म्हणून मी चाळणीमध्ये काढते. आणि अशाच प्रकारे राहिलेले सगळी ही काबली तळून घ्यायची आहे. झाकण ठेवून घेते. गॅसची फ्लेम मीडियम आहे, तळलं जात आहे तोपर्यंत जो आपण मसाला करून ठेवलेला आहे ना तो मसाला यावरती टाकायचा आहे. मिरची पावडर वगैरे हे असं गरम असतानाच त्यावरती हा मसाला टाकल्यामुळे मिरची पावडर छान व्यवस्थित भाजली जाते आणि चवीला छान लागते, म्हणून थोडंसं गरम असतानाच लगेचच टाका. मिक्स करून घेऊ. पहा, अशाच प्रकारे राहिलेली काबलीसुद्धा तळून घेतलेली आहे. मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. रंगही बदलतो आणि एखादी दाणा टाकून पाहायचं तोंडामध्ये, मस्त कुरकुरीत लागल्यानंतरच तेलाच्या बाहेर काढायची आहे. पहा, अशी झालेली आहे. यावरती मसालाही टाकला.
एक दाणा चावूनही दाखवते. पहा किती कुरकुरीत आवाज येत आहे. मस्त, ज्यांना दात आहे त्या सगळ्यांना आवडणारी अशी मस्त चविष्ट ही रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. एकदा बनवून ठेवलेली रेसिपी आपल्याला महिनाभरासाठी अशा प्रकारे साठवून ठेवता येते, म्हणजे कुरकुरीत राहील. पण एवढे दिवस ही रेसिपी बनवलेली राहत नाही, बनवली का लगेचच संपते, एवढी मात्र माझी खात्री आहे. घरातील सगळ्यांनाच आवडणारी अशी मस्त कुरकुरीत आणि चटपटीत ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. वाटाणे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवायचे आहे. मार्केटपेक्षाही खूप पटीने चांगल्या क्वालिटीने आणि चविष्ट आपण ही रेसिपी अगदी कमी खर्चामध्ये घरच्या घरी करू शकतो. अशा प्रकारे साठवून आपण प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता किंवा घरामध्ये सुद्धा साठवून ठेवा, म्हणजे मुलांना किंवा आपल्याला जेव्हाही खावीशी वाटली तेव्हा आपण घेऊन खाऊ शकतो. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. ही रेसिपी खरंच खूप चवीला छान लागते आणि बनवायला तर अतिशय सोपी आहे. फक्त सांगितलेल्या काही टिप्स आहे त्यानुसार तुम्ही ही रेसिपी करा, अगदी परफेक्ट अशी होईल. पहा, यामध्ये अजिबात रंग नाही म्हणून असा रंग दिसत आहे. बाहेरची अतिशय हिरवेगार वाटाणे दिसत असतात. तर मंडळी, बाहेरचं खाणं सोडा आणि घरीच बनवा अशा मस्त रेसिपी. रेसिपी आवडल्यास तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.